ठाणे जिल्ह्यामध्ये शहापूर तालुका हा इतर पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या बाबतीत हा अग्रेसर आहे.
शहापूर तालुक्यात भाजप पक्ष दिवसेंदिवस वाढत आहे. अनेकांनी भाजपात प्रवेश केला असून शहापुरात आजही भाजपमध्ये प्रवेश दिसत आहेत. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांची शहापूरबाबत काय भूमिका आहे याचा आढावा घेणारं हे वृत्तांत.
भास्कर जाधव असेल, पांडुरंग बरोरा असेल, गणेश राऊत असेल, सुभाष हरड असेल, दीपक बोंबे असेल, हे सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पक्षाची जी भूमिका आहे, भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे, तो विचार त्यांच्या मनावर रुजवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांना प्रवृत्त करत आहेत. मी
शहापूर तालुका हा भाजपासाठी एक नंबरचा पक्ष झाला असल्याचे भाजप नेते कपिल पाटील यांचे म्हणणे आहे.
शहापूर तालुक्यामध्ये दर आठवड्याला कुठे ना कुठे प्रवेशाचे कार्यक्रम होत असतात. आपण पत्रकार आहात, आपण तर जाणताच. आणि म्हणून या सगळ्यांच्या येण्याच्यामुळे खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्षाला ताकद मिळालेली आहे, बळ मिळालेलं आहे आणि भारतीय जनता पक्ष शहापूर तालुक्यामध्ये एक नंबरचा पक्ष झालेला आहे.
भाजप ठाणे जिल्ह्यात स्वबळावर लढणार काय याबाबत सर्वांना उत्सुकता आहे. ठाणे जिल्ह्यात व शहापुरात भाजपची ताकद वाढली असली तरी माजी खासदार कपिल पाटील यांनी स्वबळाबाबत काय भूमिका मांडली आहे ते पहा.
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवणं ही स्वतंत्र लढणं लढणं किंवा युतीतनं लढणं याचा निर्णय हा स्थानिक पातळीवर होत नाही. भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय स्तरावरून राज्यस्तरावर, राज्यस्तरावरून जिल्हा स्तरावर जे काय आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे काम करतील.
भाजपचे वाढते प्रवेश पाहता शहापूरसह ठाणे जिल्ह्यात भाजप स्वबळावर लढण्याची गरज आहे. मात्र भाजप स्वबळावर लढणार काय?
देश पातळीवरून जर असं सांगितलं की तुम्हाला जिल्हा स्तरावर त्याचा निर्णय करायचा आहे, तर त्यावेळेला मित्रपक्षांच्या सोबत चर्चा करून जी काही परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीनुरूप निर्णय निश्चितपणाने होईल.
सध्या ठाणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात भाजपमध्ये मातब्बर असणारे माजी खासदार कपिल पाटील ठाणे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका स्वबळावर लढणार काय?
आणि ह्या युतीच्या बाबतीतला निर्णय हा प्रदेश पातळीवरून होईल. आमच्या प्रदेश कार्यालयातून किंवा प्रदेश अध्यक्षांचा जसा निर जसे निर्देश येतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.